श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस स्वामी कृपेने खूप आनंदात जावो. तर आज मी वेगळा पदार्थ बनवणार आहे, तो आहे म्हणजे आपल्या आपल्याकडे नॉर्मली असतोच, पण आता मी वेगळा बनवणार आहे, म्हणजे उलटा वडापाव बनवणार आहे. आपल्याकडे वडापाव असं असतोच, पण हा उलटा वडापाव बनवणार आहे. चला तर बघूया आपण उलटा वडापाव कसा बनवायचा ते. ते बघा, मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते चण्याचं पीठ आहे ना फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बटाटे बटाट्याची भाजी आपली तयार होती तीच मी घेतलेली आहे. इथे हिरवी चटणी बनवून घेतली आहे. याच्या याच्यामध्ये फक्त कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे आणि मी ब्रेडचे थोडेसे तुकडे ना असे करून टाकलेले याच्यामध्ये. आणि आता बघा आपल्याला हे ब्रेड आहेत ना असे कट करून घ्यायचे आहेत. मी हे कट करून ठेवलेले दोन तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेले आहे. तर हे कसे कट करायचे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे अशा प्रकारचा मी डब्बा घेतलेला आहे असा. आणि आता हे ब्रेड घेतल्यानंतर आपल्याला असं कट करून घ्यायचं, हे असं वरून प्रेस करून हे साईडचं कट काढून घ्यायचे, म्हणजे तो बरोबर आपला गोल तयार होतो. बघ, हे मस्तपैकी असा गोल तयार होतो. तसंच मी हे सगळे करून घेतलेले तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं फक्त. हा दुसरा पण मी करून घेते. आणि इथे बघा आता आपल्याला हे पिठामध्ये आपल्याला ना काय करायचंय की सोडा टाकायचा आहे थोडासा, चिमटीभरच मी सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकूया आपण. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आपलं तेल तोपर्यंत तापतंय तोपर्यंत आपण ही तयारी करून घेऊया. हो, हे व्यवस्थित असं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही असं पीठ मी करून घेतलेलं आहे बघा. आता मी हे साईडला ठेवते आणि आपले वडे तयार करून घेऊया. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हा एक ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आहे आणि त्याच्यावर चटणी टाकायची आपल्याला. आणि ह्याच्यावर आपल्याला ही बटाट्याची भाजी पसरवायची. अशी व्यवस्थित पसरून घ्यायची. आणि ह्या दुसऱ्या ब्रेडला सुद्धा आपल्याला चटणी लावून घ्यायची. जे तिखट खात असेल त्यांना मस्त झणझणीत असं तिखट उलटा वडापाव आवडेल असं खायला. आणि हा हा सुद्धा स्लाइस याच्यावर वरती असं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर हे असं सगळं आहे ना मी असं सगळं करून घेते. इथे बघा सगळं आपले मी तयार करून घेतलेलं हे ब्रेडमध्ये आपली भाजी भरून घेतलेली आहे बघा, सगळ्यामध्ये व्यवस्थित बनवून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, फक्त बेसन पिठामध्ये बुडवायचं आणि तळून घ्यायचे. मग आपले उलटे वडापाव तयार. असं तेल तापलेलं आहे आपलं, मी आता बनवून घेते.
मस्त असं लालसर आपण तळून घेऊया. बघा आता आपला वडापाव तयार म्हणजे मस्त लालसर असं झालेला आहे. मी काढून घेते. आणि आता हे बाकीचे आहेत ना, हे सगळे तळून घेते. बघा, सांगा तुम्हाला उलटा वडापावची रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.